मानकरी. सातव्या क्रमांकाचे मान पटकावला. तास क्रमांक 6 वर धावलेली गाडी सरपंच ग्रुप आसनगाव या गाडीचा सातवा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली सरपंच ग्रुप आसनगावकरांची सुंदर आणि तैमानची गाडी. सुंदर गाडी आजच्या मैदानातील 7 नंबरची मानकरी.
सहाव्या क्रमांकाचा मान पटकावला. तास क्रमांक 1 वर धावली गाडी लक्ष्मीमाता प्रसन्न जीवन ड्रायव्हर आणि शोधवा या गाडीचा या ठिकाणी सहावा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली लक्ष्मीमाता प्रसन्न जीवन ड्रायव्हर या गाड्यामध्ये या ठिकाणी सीमेला सामना निकाल दिला होता. त्यामध्ये गाडी पाहिली जीवन ड्रायव्हर नामकरांचा सुंदर आणि घरणीकरांचा राजा, त्या सामना झाला होता संतोष कापशे यांचा नकरारी करून सुंदर अशा या ठिकाणी आज गाडी पाहिली आजच्या मैदानातील 6 नंबरचे मानकरी.
पाचव्या क्रमांकाचा मान पटकावला. तास क्रमांक 2 वर धावलेली गाडी मुकाई माता प्रसन्न शंभूबाजी खडकवासला आणि पिंटू शेठ मोडक वडकी या गाडीचा या ठिकाणी पाचवा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली मुकाई माता प्रसन्न शंभू बाजी ग्रुप खडकवासला या सेमीमध्ये या ठिकाणी दोन गाडीला सामना निकाल दिला होता. सुंदर गाडी पाहिली होती या इकडं मुकाई माता प्रसन्न शंभू ग्रुप बाजी ग्रुप खडकवासला वजीर आणि किसनाची गाडी, त्यामध्ये सामना निकाल झाला होता. कुमारी सई विवेक भाऊ मोडक वडकी आणि संग्राममध्ये सी पाटील ओकलेवाडीकरांचा केजा आणि बैजा, त्यात या दोघांचा संगनमत झालं. सुंदर सुंदर गाडी पाहिली केजा आणि किसनाची गाडी, ती आजच्या मैदानातील 5 नंबरचे मानकरी.
चौथ्या क्रमांकाचा मान भटकवला. तास क्रमांक 5 वर धावली गाडी अधिराज सागर मधने लेंगरे या गाडीचा चौथा क्रमांकाला.
सुंदर गाडी पाहिले आद्रा सागर मधले लेंगरेकरांच्या नावावरती नशीब आजमावलं. आज सुंदर अशी गाडी पाहिली. डावीला पाहिला सरपंच अर्जुन शेठ पाटील भागाची वाडी, बागाच्या वाडीकरांचा चेतन आणि त्यांच्या जोडीला पाहिला रॉयल कलबर ग्रुप गुरसळे, महाराष्ट्र राज्य गुरसळेकरांचा जीवा. सुंदर गाडी आणली बाळूडावर मांडवेकरांनी, ती आजच्या मैदानातील 4 नंबरचे मानकरी.
2 नंबरचा मान भटकवला. तिसऱ्या क्रमांकाचे मानकरी ठरले. तास क्रमांक 4 वर धावली गाडी शंभू महादेव प्रसन्न पृथ्वीराज दादा कुटवट फुरसुंगी या गाडीचा तिसरा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिले शंभू महादेव प्रसन्न पृथ्वीराज दादा कुटवर फुरसुंगी, फुरसुंगी पुणेकरांचा उजवीला राजा पाहिला जुळेवाडीकर आणि फुरसुंगीकरांचा राजा आणि त्याच्या जोडीला सोनामधने बुधावलेवाडी कनरखेड याचा या ठिकाणी माणिक पाहिला. सुंदर गाडी पाहिली राजा आणि माणिकची गाडी आजच्या मैदानातील 3 नंबरच्या मानकरी.
2 नंबरचा मान भटकवला. दुसऱ्या क्रमांकाचा मान या ठिकाणी पटकावला. तास क्रमांक 3 वर धावली गाडी अमोल पवार वाटेगाव या गाडीचा द्वितीय क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली. तास क्रमांक 3 वरती कुमारी कार्तिकी किरण राऊत बदलापूर आणि अमोल पलवान वाटेगाव यांचा सर्जा पाहिला.
आणि त्यांच्या जोडीला आप्पासाहेब काळेबा विजय मध्ये नातेपुते फलटण यांचा सरदार पाहिला. सुंदर गाडी पाहिली सरदार आणि सर्जाची गाडी. सुंदर गाडी आली चोलाड्यावरने. ते आजच्या मैदानातील 2 नंबरचे मानकरी.
आणि या ठिकाणी ज्योतिर्लिंग यात्रेनिमित्त आयोजित केलेला रहाटणीकरांचं मैदान आणि या मैदानातला 1 नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक 7 वर धावलेली गाडी भरत प्रसन्न जावेद मुल्ला तांबे या गाडीचा प्रथम क्रमांकाला.
सुंदर गाडी पाहिली तास क्रमांक 7 वरती भरत प्रसन्न जावेद मुल्ला तांबे. मागल्या वर्षी रत्नीकरांचं मैदान झालं होतं, त्या मैदानातील 2 नंबरचा मानकरी आणि आजच्या मैदानातील 1 नंबरचा मानकरी उजवीला पाहिला जावेद मुल्ला तांबे यांचा सर्जा आणि त्याच्या जोडीला पाहिला भगवान चांगले राजू शेठ मासा आणि पप्पू शेठ क्षीरसागर यांचा पिस्तूल. सुंदर गाडी पाहिली सर्जा आणि पिस्तूलची गाडी. सुंदर गाडी आणि छोट्या ड्रायव्हरने ती आजच्या मैदानातील रत्नीकरांच्या मैदानातील 1 नंबरचे मानकरी.